नमस्कार.
हा, नमस्कार.
काय चांगलं वाटलं ट्रीटमेंटमध्ये?
आता बरं वाटतं आता.
काय बरं वाटतंय?
पाय दुखायला कमी झाला तो.
पाय दुखायला अजून?
कमी झाला तो. कंबरचं कमी झालं तो.
अजून?
अजून काय नाही.
अजून काय नाही. असं बसलेलं असं झालं नाही का?
हा, मी
जरा उठून उठून दाखवा. चाला जरा. असं चालता येत होतं का?
हा, येतच नाही.
मगाशी चालता येत होतं का?
नाही येत होतं.
जरा उठून खाली बसून दाखवा दोन्ही पायावर. आता वर उठून दाखवा.
असं लावायला पाहिजे.
हात टेकायलाच लागतो.
हात टेकायला.
हात टेकावं लागतंय.
हा.
पण बसल्यानंतर उठता येत होतं का? इकडं असं सगळं पकडून कुठेतरी सहारा पकडून जायचं होतं. आता तो प्रॉब्लेम थोडासा कमी झाला.
कमी झाला.
मी तुम्हाला काही व्यायाम सांगतो आता. पण आता व्यायाम नाही सांगत तुम्हाला, पोश्चर वाढलं दुसऱ्या ट्रीटमेंटला सांगेल. व्यायाम करून तुम्ही नीट होऊ शकताय. जर व्यायाम जर नाही केला तर दुसरी ट्रीटमेंट पण देणार नाही मी. मी आता पण तुम्हाला एक व्यायाम शिकवतो. तो व्यायाम करायचाच. व्यायाम नाही केला तर मला बोलवू पण नका. तुम्ही नीट होताल. ऑपरेशन करायच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला चांगलं वाटतंय का नाही? किती टक्के फरक वाटला?
ते कंबरचा येण्याचा एक कमी झाला तो.
किती टक्के फरक वाटला?
एक 4 टक्के.
4 टक्के. किती औषध गोळ्या दिल्या?
औषधी कुठे दिली?
औषध गोळ्या नाही दिल्या?
नाही.
तर तुम्ही असंच नीट होऊ शकता, फक्त व्यायाम करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला व्यायाम शिकवतो मी काय करायचं. धन्यवाद.